भाजपच्या Ritu Tawde Mumbai च्या महापौर होणार, प्रदेशाध्यक्ष अमित साटम यांची घोषणा. शिवसेनेचे Sanjay Ghadi उपमहापौर होणार, 11 तारखेला औपचारिक निवड. मातोश्रीवर uddhav thackeray नगरसेवकांची बैठक सुरू. mumbai महापालिकेत महापौर पदाचा उमेदवार द्यायचा की नाही यावर मंथन. मालेगावच्या महापौरपदी इस्लाम पार्टीच्या शेख नसरीन बानो खालिद विजयी, शिवसेनेच्या लता खोडके यांचा पराभव. चिपळूणमध्ये अनेक भागात मतदान प्रक्रिया खोळंबली. कळवंडे गावात 4 तासांपासून ईव्हीएम बंद, तर मांडकी, आगवे, सावर्डे, कासारवाडीतील ईव्हीएम बंद पडल्या. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांनी केलं मतदान. रोहित पवार, श्रीनिवास पवार, पार्थ पवार यांनी बजावला पहिल्या 2 तासातच मतदानाचा हक्क. कित्येक वर्षानंतर baramati तालुक्यात अजितदादांच्या शिवायच होतंय मतदान. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी दिग्गजांनी बजावला मतदानाचा हक्क. हसन मुश्रीफ, जयंत पाटील, गोपीचंद पडळकर, तानाजी सावंतांनी केलं मतदान. sunetra pawar यांना अर्थ खातं का दिलं नाही? मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी स्पष्टीकरण द्यावं, संजय राऊत यांची मागणी. संजय राऊतांचं विधान निराधार, उत्तर देण्याची गरज नाही, प्रवीण दरेकरांचा पलटवार. आजपासून T20 cricket विश्वचषकाचा धमाका. गतविजेत्या आणि यावेळच्या विश्वचषकाचा प्रबळ दावेदार भारताची आज अमेरिकेविरुद्ध सलामीची लढत. 19 तारखेपर्यंत रोज 3 सामन्यांची क्रिकेट प्रेमींना पर्वणी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.